नमस्कार, मी Sonali Mayure. गुरु राशी परिवर्तन. वैदिक ज्योतिषशास्त्रात गुरुच्या राशी परिवर्तनाला फार महत्त्व आहे. सर्व ग्रहांमध्ये गुरुला महत्त्वाचं स्थान आहे. गुरु हा सुख, शांती, संपत्ती, ऐश्वर, विवाह, धार्मिक कार्याचा कारक आहे. गुरुने एका राशीतून दुसऱ्या राशीत केलेल्या प्रवेशाचा परिणाम सर्व 12 राशींवर होतो. गुरुग्रह हा एका राशीत 13 महिने असतो. गुरु सध्या मेष राशीत असून 1 मे 2024 रोजी 12:59 मेष राशीतून वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. यानंतर 3 मे 2024 रोजी वृषभ राशीतच गुरुचा अस्त होईल. त्यानंतर 12 जूनला रोहिणी नक्षत्रात प्रवेश करणार आहे. गुरुच्या या मार्गक्रमणामुळे काही राशींना लाभ मिळणार आहे तर काहींना काळजी घ्यावी लागणार आहे. आपण गुरुच्या परिवर्तनाला इतके महत्त्व का देतो? कारण त्यामुळे आपल्या राशीला गुरुबळ आहे की नाही हे बघता येते. कुंडलीत गुरुबळ नसलेला मनुष्य म्हणजे तिकिटा वाचून निघालेला प्रवासी. मानवी आयुष्यातील सर्व मंगल गोष्टींवर, जीवनमूल्यांवर या ग्रहाचा अंमल असतो. गुरु वाचून विवाह, मुंज, संतती, यश, सौजन्य, आरोग्य, धर्म, परमार्थ, प्रापंचिक समाधान काहीही लाभणार नाही. अनेक व्यक्ती बुद्धिमान असतात परंतु परिपक्व म्हणजेच मॅच्युअर नसतात किंवा त्यांचे शिक्षण पूर्ण होत नाही, कारण त्यांना बुधाचे बळ असते परंतु गुरुबळ नसते. गुरुबळा वाचून सर्व काही असूनही म्हणजे सुंदर जोडीदार आहे, ऐश्वर आहे, पण तरी सुद्धा मानसिक समाधान मिळत नाही. सिंह राशीला दशम स्थानामध्ये गुरु आहे, ज्यामुळे कठोर परिश्रमाने कार्यक्षेत्रात यश मिळेल. कार्यव्यवसायात काही अडचणी येतील पण धनप्राप्ती होईल. अनावश्यक तणाव घेणे हे आरोग्यासाठी घातक आहे. गुरुची पंचम दृष्टी ही द्वितीय स्थानावर आहे, म्हणजेच धनस्थान, संपत्ती, खाणेपिणे या गोष्टीसाठी शुभ योग आहेत. आर्थिक स्थिती चांगली होणार आहे. उत्पन्नाचे स्रोत निर्माण होतील. खाण्यापिण्याकडे विशेष कल राहील. तसेच वाणीवर प्रभुत्व राहील, म्हणजेच तुमच्या बोलण्याला महत्त्व प्राप्त होणार. म्हणून बोलण्याच्या व्यवसायात असणारी व्यक्ती म्हणजेच वकील, सेल्समॅन, एजंट, शिक्षक, प्राध्यापक यांच्यासाठी शुभ असणार आहे. सप्तम दृष्टी ही चतुर्थ स्थानावर आहे. तुम्ही घर घेण्याचं स्वप्न बघत असाल तर ते पूर्ण होण्याचे चिन्ह आहेत. तसेच जुन्या घराची विक्री करायची असेल म्हणजे एकूणच जमिनीचे खरेदी विक्री व्यवहार या वर्षात तुम्ही करू शकता. गुरुच्या दृष्टीमुळे गृहसौख्य चांगलं राहील. विशेष म्हणजे तुमच्या आईचा पाठिंबा तुम्हाला राहील. नवम दृष्टी ही षष्ठ स्थानात आहे, म्हणजेच रिपुस्थान, रोग इत्यादी. गुरुच्या शुभ दृष्टीमुळे तुमचे शत्रू नामोहरम होताना दिसतील किंवा शत्रूच तुमचे मित्र होतील, म्हणजेच तुमच्या बाजूने होतील. या काळात जुने रोग, आजार बरे होण्याचे संकेत आहेत, पण त्यासाठी थोडा खर्च करावा लागला तरी चालेल, पण आजारपण नीट होण्यासाठी हा कालावधी शुभ ठरणार आहे. अशा प्रकारचे परिणाम सिंह राशीच्या लोकांसाठी असणार आहे. पीडा निवारण करण्यासाठी काही उपाय केले म्हणजे त्रास कमी होईल.
तर उपाय काय करावेत जेणेकरून पीडा कमी होईल? पीडा परिहार्थ पुण्यकालात जप, दान, पूजा करणे अत्यंत पुण्यकारक आहे. पीडा परिहारक दानवस्तू म्हणजेच हरभऱ्याची डाळ, घोडा, गूळ किंवा साखर, पिवळे वस्त्र, पिवळी फुले या वस्तू दान कराव्यात. तसेच पीडा निवारण होण्यासाठी बृहस्पतीचा जप करणेही खूप लाभदायक ठरू शकतं. त्यासाठी जपमंत्र आहे देवानांच ऋषीणांच गुरुम कांचन सन्निभम बुद्धिभूतम त्रिलोकेशम तम नमामि बृहस्पतीम या मंत्राचा जप करावा. तसेच श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा किंवा ज्यांनी गुरु केलेला असेल त्यांनी त्यांनी दिलेला जो गुरुमंत्र असेल त्याचा जप करावा. गुरुसेवा करावी. तसेच दत्त महाराजांचे दर्शन घ्यावे. घरात गुरुचरित्राचे पारायण करावे. गुरुवारी उपवास करावा व श्री दत्तप्रभूंना पिवळी फुले अर्पण करावी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.